च्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातून तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळालं, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली. आज तुमच्याकडे सवंगडी कमी आहेत, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये मागच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळवायचंच असा चंग सगळ्या नेत्यांनी बांधलेला आहे. कसं पाहतो?
यामध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आपण लक्षात घेतलं पाहिजे की काही सवंगडी जरी कमी असले तरी सुद्धा जे गेलेत त्यांच्या विषयी मी भाष्य करणार नाही. त्या प्रत्येकाच्या कुठं ना कुठं हात अडकलेले असतील, प्रत्येकाच्या काहीतरी अडचणी असतील म्हणून त्यांनी त्या भूमिका घेतल्यात. अन्यथा जुन्नर तालुका आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विसरू शकत नाही, त्यांची साथ सोडू शकत नाही. सर्वसामान्य जनता ही आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आहे आणि गेल्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस हजाराचं मताधिक्य होतं. मला वाटतं आता ती ताकद दुपटीनं वाढलेली आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे ठामपणे ही सोबत आहे आणि काँग्रेस सुद्धा ज्या पद्धतीने नवसंजीवनी घेऊन पुढे येते, मला वाटतं ही ताकद कैक पटीनं वाढलेली आहे. त्यामुळे गेल्या वेळच्या लीडपेक्षा यावेळी जुन्नर तालुक्याचा परफॉर्मन्स जास्त चांगला असेल.
राजकारणामध्ये कधी काय घडतं सांगता येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर कदाचित आघाडी राहील ना राहील माहीत नाही, परंतु आज सगळी मंडळी तुमच्यासाठी धोका पत्करून तुम्हाला साथ देत आहेत. उद्या महाविकास आघाडी फुटली आणि जे कार्यकर्ते तुम्हाला जीव तोडून मदत करतायत त्यांच्यासाठी तुम्ही कायम सोबत असाल?
शंभर टक्के हा शब्द आहे. महाविकास आघाडी राहील न राहील हा प्रश्नच नाहीये. मुळात ही सगळी माझ्या जीवाभावाची माणसं आहेत आणि या जीवाभावाच्या माणसांची साथ देणं हे फार महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आज जर देश पातळीवर आपण बघितलं तर प्रादेशिक पक्ष संपवण्याचा एक घाट घातला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं असेल, शिवसेना फुटणं असेल, आजही जर शिंदे गटाची शिवसेना असेल आणि अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, यांना उमेदवारच ठरवता येत नसतील भारतीय जनता पक्षाच्या नॉडशिवाय, तर मला वाटतं की यात कळतंय की प्रादेशिक पक्ष कोण संपवतोय. दुसरीकडे मात्र प्रादेशिक पक्ष आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी असतील आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या एकत्रित जो महाविकास आघाडीचा प्रयोग महाराष्ट्रात झाला आणि एक देशाला वेगळी दिशा दिली, त्यामुळे महाविकास आघाडी तर कायम राहणार आहे. पुढची चिंता विरोधकांनी करावी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना असं वाटायचं केव्हा तरी राष्ट्रवादी काँग्रेस एक होईल, परंतु काल अजित पवारांनी स्पष्ट सांगून टाकलं की आता एकत्र येण्याचा विषय संपलेला आहे. काय कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल?
कार्यकर्त्यांना प्रत्येकाला आपली आपली भूमिका घेण्याचं हे शंभर टक्के स्वातंत्र्य आणि हे होत असताना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं काय प्रगती केली हे प्रत्येकानं पाहिलं. आपल्या उत्तर पुणे जिल्ह्याचा जो काही कायापालट झालाय यामध्ये आदरणीय पवार साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. आणि आज आमची जिरायती शेती बागायती झाली असेल, आज धरणं असतील, कालवे असतील, एम I D C असतील, फळबाग योजना असतील, महिलांसाठीच्या योजना असतील, आणल्या कोणी?
हे सगळं करणारे आदरणीय पवार साहेब होते आणि त्यामुळे पवार साहेबांच्या प्रती एक निष्ठा, पवार साहेबांच्या संघर्षाच्या काळात त्यांना साथ देणं ही सर्वसामान्य जनतेची भावना, तीच कार्यकर्त्यांची असावी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दमबाजी केली जाते. व्हॉट्सअपला फोटो का टाकला, कमेंट का टाकली, स्टेटसला फोटो का ठेवला, अशा प्रकारे दमबाजी होते, कार्यकर्त्यांची घुसमट होते, कार्यकर्ते घाबरतात. तुम्ही या विभागाचे खासदार आहात, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे धीर द्याल?
हे बघ, या पद्धतीनं मला वाटतं की आमचे कार्यकर्ते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, शिवजन्मभूमीतले शिलेदार आहेत. त्यामुळे एक गोष्ट महत्वाची असते की जेव्हा तुम्ही तत्वांसाठी लढता तेव्हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी हाच विचार करायचा आहे की उद्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आपण मानाखाली घालून शरण जाणाऱ्यांच्या कळपात होतो की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या सैन्यात होतो. प्रत्येकाने स्वतःला प्रश्न विचारला तर सगळा दबाव जुगारत होतो.
सर, कार्यकर्ते लढतील पळतील, तुम्ही खासदार आहात, तुमचा सपोर्ट कसा असेल?
शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक वेळी उभं राहील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.